ज्यांना खरंच लोकांच्यासाठी काम करायचं असेल ते लोकाभिमुख प्रश्नाबद्दल बोलतील, पण ना शिंदे लोकाभिमुख प्रश्नाबद्दल बोलतात ना फडणवीस लोकाभिमुख प्रश्नाबद्दल बोलतात. फडणवीस तर बिचारे सतत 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 एका न्यूनगंडाने ग्रासलेले आहेत. म्हणजे अडचण काय आहे की आपले प्रश्न आपण मांडायचे कुणाकडे, तर फडणवीसांना वेळ नाही, त्यांचा अख्खा वेळ त्यांची खुर्ची वाचवण्यात जातोय. सतत ते भयग्रस्त असतात की माझ्या खुर्चीवर कोण बसेल. संगीत खुर्ची सारखं, मी जरा उठलो तर तावडे बसेल का, पाठव त्याला दिल्लीला. मी जरा उठलो तर लगेच पंकजा मुंडे बसेल का, आवाज बंद करून टाका. मी जरा उठलो तर चंद्रकांत पाटील, लगेच चंद्रकांत पाटलांच्या मागे निलेश घायवळ बिवळ सगळं शुक्ल काष्ट लावून टाका. पण राम शिंदेचं नाव आलं की गप बसा, मग चौकशी पुढे नको. राम शिंदे त्यांचा ब्ल्यू आय बॉय आहे. काय पद्धतीचं राजकारण करतात. मुरलीधर मोहोळचं जरा कौतुक होतंय का, लगेच त्याच्या मागे लागला. जो जो कोणी मुख्यमंत्री पद, आणि ह्या सगळ्यांच्या मध्ये अब नंबर एकनाथ तेरा है. हा, कारण तुम्ही पहिला एपिसोड केला होता वाया सुरत गुवाहाटी, त्या वाया सुरत गुवाहाटीचा दीर्घांक अंक दुसरा सुरू होतोय तो उदय सामंतांच्या माध्यमातून. होय, पुन्हा एकदा.